नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सर्व पशुपालकांचे खूप खूप धन्यवाद मानतो, कारण पशुपालक माझा मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलचे पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि हे शक्य झाले फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे. त्यामुळे पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार मानतो आणि असे सहकार्य इथून पुढेही तुम्ही द्यावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो. आणि आता व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, सध्या वातावरणामध्ये बदल होत आहे, त्यामुळे आपल्याकडे असणाऱ्या गायी या वैरण खुराक कमी खातात किंवा खाल्लेला जो चारा असतो, वैरण असतो, त्यांना व्यवस्थितपणे पचन होत नाही, त्यामुळे त्या गायीचे दूध उत्पादन घटते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या गायीने चारा खुराक हा भरपूर खावा व तिची तब्येत व्यवस्थित राहावी आणि दूध उत्पादन वाढावे यासाठी काही उपाय सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी काही औषधे सांगणार आहे, पण त्याचा वापर करण्याआधी तुमची गाय वैरण म्हणजे तुमच्या गायीने वैरण किंवा खुराक हा अचानकपणे खाणे बंद केला असेल तर प्रथम त्या गायीला टेम्परेचर आहे का, म्हणजे ताप आहे का ते बघावे, किंवा इतर कुठल्या कारणाने आपली गाय चारा खात नसेल तर त्यावर योग्य तो उपाय करावा. आणि तुमच्या गायीला टेम्परेचर नसेल किंवा दुसरा कसलाच प्रॉब्लेम नसेल तरी पण जर चारा खुराक खात नसेल किंवा कमी खात असेल तर पहिला आपण उपाय करायचा आणि तो म्हणजे त्या गायीचे कोणत्याही एखाद्या चांगल्या औषधाने डिवर्मिंग करून घ्यावे, म्हणजे जंताचे औषध किंवा गोळ्या त्या गायीला द्याव्या. मग ही सगळी प्रोसेस झाल्यावर आपल्या गायीची भूक वाढवण्यासाठी आपण औषध चालू करावे. आता कोणते औषध द्यावे, कसे द्यावे याची तुम्हाला सविस्तरपणे माहिती मी देणारच आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही ह्या औषधांचा वापर दररोज केला तरी एकदम चांगला रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, जनावरांची भूक वाढवण्यासाठी अतिशय फार जुनी अशी एकदम जबरदस्त अशी एक पावडर येते आणि ती म्हणजे हिमालय बत्तीसा. मित्रांनो, ही तुम्हाला अगदी सहज कोणत्याही मेडिकलमध्ये मिळून जाईल. हिमालय बत्तीसा ही पावडर तुम्हाला सर्वात आधी सांगण्याचे कारण म्हणजे जवळजवळ पन्नास वर्षे झाली ह्या पावडरचा वापर होतो या मित्रांनो. आणि ही पावडर जनावरांसाठी नुसती भूक वाढवत नाही तर जनावरांच्या बऱ्याच आजारावर ही पावडर उपयोगी येते. विशेष म्हणजे गाभण जनावरांसाठी सुद्धा ही एकदम सुरक्षित अशी पावडर आहे.
कोणत्याही आजारात ही पावडर जर त्या जनावराला दिली तर त्या जनावरात चारा खाण्याची इच्छा नसताना, म्हणजे त्याला एखादा आजार किंवा एखादी दुखणे असतानासुद्धा ही पावडर भूक वाढवण्याचे काम करते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या जनावरांना जो चारा खुराक खाल्लेला असतो त्याचे चांगल्या प्रकारे पचन करण्याचे काम ही पावडर करते. मित्रांनो, या पावडरच्या वापराने तुमच्या गायीने खाल्लेला चारा खुराक उत्तम प्रकारे पचन होतो आणि जनावरांनी खाल्लेला जो चारा असतो किंवा खुराक असतो तो जर जनावराच्या पचला तर त्याच्या अंगी लागतो, त्यामुळे त्या गायीची तब्येत सुधारते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जनावराच्या दुधातसुद्धा वाढ होते. इतके सर्व फायदे या हिमालय बत्तीसा पावडरचे आहेत. तर मित्रांनो, ही हिमालय बत्तीसा पावडर तुम्ही आपल्या भूक कमी असणाऱ्या किंवा कमी खात असणाऱ्या गाईला किंवा तिचं पचन अपचन होत असेल, सारखं पातळ शे पातळ शेण टाकत असेल तर अशा गायींना हिमालय बत्तीसा दररोज वीस ग्रॅम तुम्ही देऊ शकता. मित्रांनो मित्रांनो या हिमालया बत्तीसा पावडरप्रमाणेच अजून एक दुसरी पावडर तुम्हाला सांगतो आणि ती म्हणजे रुचामॅक्स ही पावडर आहे. मित्रांनो, ही पावडरसुद्धा तुम्हाला सहज कोणत्याही मेडिकलमध्ये उपलब्ध होईल. ही रुचामॅक्स नावाची जी पावडर आहे ही आयुर्वेद कंपनीची आहे आणि ही सुद्धा खूप जुनी आहे, म्हणजे बऱ्याच दिवसापासून याचा वापर होत आहे. आता ही पावडर आपण का द्यायची तुम्हाला सांगतो की जनावरची भूक तर वाढेलच, पण एखाद्या वेळेस आपले जनावर एखाद्या आजारामध्ये असेल आणि त्या आजारामध्ये त्या जनावराला बरेच इंजेक्शन किंवा अँटीबायोटिक्स दिलेले असतात, त्याच्या ट्रेसमधून लवकर बाहेर येत नसते जनावर आणि आजारातनं आजार कमी झाल्यानंतर त्यांची भूक ही मंदावलेली असते. मग अशा परिस्थितीत ही जी रुचामॅक्स पावडर जर आपण दिली तर जनावराची भूक एकदम वाढते आणि जनावर तयार होण्यास लगेच मदत होते आणि जो खाल्लेला चारा असतो तो पचन करण्याची क्षमतासुद्धा या पावडरमध्ये चांगल्या प्रकारे आहे. मित्रांनो मित्रांनो आता ही रुचामॅक्स पावडर जी असते ना ते मार्केटमध्ये एक पंधरा ग्रॅमचे पॅकेट अशा पॅकेट असते. तुम्ही दररोज एक पॅकेट आपल्या त्या कमी खाणाऱ्या गाईला जरी दिले, जवळजवळ पाच ते दहा दिवस जरी दिले तरी एकदम बेटर रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. तर याप्रमाणे आपण जनावराला ही या दोन्ही पावडर देऊ शकतो. मित्रांनो, तुम्ही या दोन्ही पावडर आपल्या दुधाच्या जनावरांना जर वापर केला तर त्या जनावराच्या दुधात तुम्हाला दहा ते वीस टक्के एवढी वाढ तुम्हाला खात्रीने झालेली दिसेल. तर व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून मी थोडक्यात सांगितले मित्रांनो. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. तर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.